नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी jalna यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जलसंपदा विभाग समन्वय समिती म्हणजेच जलसंपदा विभागाचा जो काही सरळ सेवेचा गट ब आणि गट क भरतीचा जो काही पेपर झाला होता, या पेपरच्या संदर्भामध्ये बघा प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेले. काय बघा त्यांनी सांगितले की चुकीचे प्रश्न आणि प्रश्नांचे चुकीचे पर्याय व चुकीच्या उत्तरास गुणांसंबंधी प्राप्त आक्षेप आणि हरकती शुल्क आकारणी. म्हणजे जे काही पेपर झाला होता या पेपरमध्ये ज्या विद्यार्थ्यांना काही आक्षेप वगैरे घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांसाठी ही माहिती आहे ज्यांनी पेपर दिलेला आहे. आता बघा इथे दाखवते तुम्हाला की गट ब आणि गट क संवर्गातील दोन हजार तेवीस राज्यातील एकशे सव्वीस परीक्षा केंद्रावरती सत्तावीस बारा ते सत्तावीस बारा, एकोणतीस बारा, एकतीस बारा, एक एक आणि दोन एक या तारखांना घेण्यात आलेली जी काही पेपर होता या पेपर पासून त्यांची उत्तरपत्रिका जी काय आहे बघा इथे उत्तरपत्रिका म्हणजे आन्सर शीट आणि त्याची जी काही आंसर की आहे ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे जे जलसंपदा विभागामध्ये ज्यांनी गट ब आणि गट क या पदासाठी फॉर्म भरला होता या पदासाठी फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यांची लॉग इन I D वरती उत्तरपत्रिका पाठवण्यात आलेली आहे. पण आता काही प्रश्नामध्ये काय झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांना आक्षेप आहे, काही विद्यार्थ्यांना त्याच्यावरती काय करायचं आहे, आक्षेप घ्यायचा आहे की या प्रश्नांचं उत्तर हे असताना हे दिलंय किंवा त्या प्रश्नाकरता त्यांनी वेगळ्या पद्धतीची उत्तरं दिली तर त्याचा दिनांक आलाय. लक्षात घ्या की त्याचा दिनांक किती आहे, तुम्ही पाहू शकता आठ एक दोन हजार चोवीस. ठीक आहे, आक्षेप नोंदवण्याचा दिनांक म्हणजेच आठ तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत या कालावधीमध्ये लिंक खुली करण्यात येणार आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. आणि तुम्हाला ज्या प्रश्नावरती आक्षेप आहे त्या प्रश्नावरती तुम्हाला आक्षेप घेता येईल आणि आक्षेप घेण्याची जी काही फीस आहे ती शंभर रुपये प्रति फीस आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे तुम्हाला जो काही आक्षेप घ्यायचा आहे, त्या प्रश्नावरती आक्षेप घ्यायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला शंभर रुपये फीस द्यावी लागणार आहे. जर समजा तुमचा आक्षेप म्हणजे तुमचा जर खरोखरच प्रश्न चुकीचा असेल तर तुम्हाला त्याकरता तुमची फीस परत केली जाणार आहे. पण जर तुम्ही घेतलेला आक्षेप आणि त्यांनी दिलेलं उत्तर यामध्ये जर साम्य आढळलं म्हणजे की तुमचा प्रश्न, तुमचं म्हणणं प्रश्न चुकीचा आहे आणि त्यांचं म्हणणं की हा प्रश्न बरोबरच आहे, जर तसं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जी काही फीस आहे ती परत केली जाणार नाही. यांनी स्पष्ट दिले. म्हणजे जर समजा त्यांनी दिलेलं उत्तर जर बरोबर आलेलं असेल आणि तुमचा आक्षेप जर चुकीचा असेल तर याचा अर्थ तुम्हाला त्याची फीस वापस मिळणार नाही. पण तुमचं जर केलेला आक्षेप बरोबर आहे आणि त्यांनाही ते पटलं आणि त्याचं जर योग्य रिझन्स तुम्हाला जर मिळालं तर त्यासाठी तुम्हाला त्याची काय करणार आहे, ती फीस परत करणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी हा पेपर दिला होता त्यांनी लवकरात लवकर आपली जी काही I D आहे, लॉग इन I D, त्याच्यावरती जाऊन रिस्पॉन्स शीट डाउनलोड करा. प्रत्येक प्रश्न बघून घ्या, त्याची उत्तरं बघून घ्या आणि इथे तारीख दिल्याच्या अगोदर म्हणजे आठ एक दोन हजार चोवीस ते दहा एक दोन हजार चोवीस याच कालावधीमध्ये E C S कडून लिंक खुली राहणार आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे नंतर <coughs> दहा तारखेच्या नंतर तुम्ही त्यावरती आक्षेप घेऊ शकत नाही आणि त्याची तुम्हाला शंभर रुपये फी द्यायची आहे. याबाबत अजून काही लेटेस्ट अपडेट माहिती जर येत असेल तर आम्ही तुमच्याकडे लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. यासाठी आमचं चॅनल जॉईन करा आणि लिंक शेअर करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.